नमस्कार, जय शिवराय शिवभक्तांनो. प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णु विश्व वंदिता शाह सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. या राजाच्या राजमुद्रेला वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजिले दात, ही जात मराठ्याची, पाहत चाळूने पाने आपल्या पवित्र इतिहासाची, आपल्या पवित्र इतिहासाची. आपला इतिहास कोणी सामान्य व्यक्तीने लिहिला नाही, तो लिहिला गेला आहे व्यास वाल्मिकींनी. व्यास वाल्मिकींच्या पवित्र हातांनी, सह्याद्रीच्या कुशीत दौडणाऱ्या घोड्यांच्या टाफांनी आणि शाहिरांच्या डफांनी आपला इतिहास लिहिला गेला आहे. याच महाराष्ट्रात याच महाराष्ट्रात सोळाव्या शतकात मुघलांनी हाहाकार माजवला होता. भर दिवसा स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. कोवळी कोवळी बालकं घोड्यांच्या टापाखाली चिरडली जात होती. शेतकऱ्याच्या हातातोंडास आलेला घास काढून घेतला जात होता. याच वेळी रयतेला धीर देणारा कोणीतरी हवा होता आणि याच वेळी रयतेला धीर देणारा वाली जन्माला आला. त्याचं नाव शिवाजी, शिवाजी, शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज हे भारतीय इतिहासातील महान तसेच आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी या किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई तर वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले हे होते. शिवरायांचे बालपण खूप धामधुमीत गेले. त्यांनी वयाच्या बाराव्या वर्षापर्यंत आई जिजाऊंच्या देखरेखीखाली आणि शहाजीराजेंनी नेमलेल्या नामवंत शिक्षकांकडून त्यांनी अनेक कला, भाषा, विद्या अवगत केल्या. म्हणूनच मी म्हणते की हवेत झेप घ्यायची असेल तर पक्ष्यासारखं बळ हवं, दरीत झेप घ्यायची असेल तर आकाश एवढं धाडस हवं, पाण्यात उडी घ्यायची असेल तर माशासारखी कला हवी आणि साम्राज्य निर्माण करायचं असेल तर शिवबाचंच काळीज हवं, शिवबाचंच काळीज हवं. खरं तर यापूर्वी चारशे वर्षापूर्वी महाराष्ट्रात स्वराज्य नव्हते. महाराष्ट्राचा बहुतांश भाग अहमदनगरचा निजामशाह आणि विजापूरचा आदिलशाह यांच्या सत्तेत होता. याविरुद्ध लढण्यासाठी व जनतेला कायमचे सुखी करण्यासाठी शिवरायांनी स्वराज्याचे पवित्र कार्य हाती घेतले आणि अवघ्या पंधराव्या वर्षी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. म्हणूनच मी म्हणते की सत्याची ती ढाल होती, निष्ठेची तलवार होती, वीरतेचा भाला होता, हर हर महादेव माझा नारा होता, सह्याद्रीची साथ होती, घोड्यांच्या टापांचा नाद कडेकपारीत फिरत होता, मर्द मराठ्यांचा वाघ, मर्द मराठ्यांचा वाघ. खरं तर सिंहासनाधीश्वर राजा शिव छत्रपती साक्षात समोर असताना, देवगिरी समोर असताना त्यातली माणसं जरा गर्दी त्यातली माणसं जरा गर्दी असली, समोर अशी गर्दी असली, त्यातली माणसं जरा गर्दी असली, वर मराठ्यांची वर्दी असली तर नक्कीच विचारांची सर्दी होणार नाही याची मला निश्चित खात्री आहे. जाता जाता मी एवढंच म्हणेन, जाता जाता मी एवढंच म्हणेन, अरे आले किती, झाले किती, मेले किती, कित्येकांची झाली माती, नाही त्यांची गिनती, जगामध्ये एकच झाले राजे शिव छत्रपती, राजे शिव छत्रपती. एक गेले बारा बुलते, एक गेला मावळा, नाद करायचा नाही आमचा नादच खुळा, आमचा नादच खुळा. आज ते कदम, आज ते कदम, आज ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती.
पती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज महाराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. धन्यवाद.